नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्यापासून राज्यात लागू 2024चा पीक विमा आला, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही फळपीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार सन 2024 मधील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाकरता रक्कम 10,92,51,000 या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. पुढे आपण विमा कंपनीचे नावसुद्धा पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांच्या फळपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत व्हावी, याकरता राज्यात प्राधान्याने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राबवण्यात येत आहे. विविध हवामान धोक्यामुळे फळपिकांच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावर उत्पादनामध्ये घट येते. पर्यायाने शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागते. या सर्व बाबींचा विचार करून शेतकऱ्यांना फळपीक नुकसान भरपाई मिळवण्यासाठी एक उपाय म्हणून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राज्यात सन 2024-25, 25-26 या 2 वर्षामध्ये मृग बहारामध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष या 8 फळपिकांसाठी 26 जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ हा घटक धरून भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz general insurance company, future general insurance company व universal Sompo general insurance company या विमा कंपन्यामार्फत येथील शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया आणि या कंपन्यांना किती रक्कम वितरित केली आहे ती आपण पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण स्क्रीनवरती शासन निर्णय पाहू शकता. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस याचा विचार करता पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार सन 2024 मधील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाकरता रक्कम 10,92,51,989 इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे अदा करण्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीस उपलब्ध करून देण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. आता मृग बहार सन 2024 विमा कंपनीचे नावं पहा. भारतीय कृषी विमा company, universal Sompo, future, Bajaj Allianz या ठिकाणी विमा राज्य हिस्सा, केंद्राचा हिस्सा या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारे हे अनुदान आता सन 2024 करता वितरित करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.